नुकत्याच झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत आपचा सुपडा साफ झालाय. या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे स्वतःलाही वाचवू शकले नाहीत. दरम्यान आता पुन्हा एकदा सत्ता स्थापन होण्याआधीच अरविंद केजरीवाल यांच्यावर मोठी कारवाई होणार आहे. अरविंद केजरीवाल यांच्याविरोधात आणखी एक कारवाईची कुऱ्हाड कोसळली आहे. दिल्लीत भाजप सरकार स्थापन होण्यापूर्वीच निर्णय घेण्यात आलाय. सीएम हाऊसची चौकशी करण्यात येणार आहे. केंद्रीय दक्षता आयोगानं फेब्रुवारीला हा आदेश जाहीर केलाय. केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभागाचा अहवाल समोर आल्यानंतर ही चौकशी होण्याचे आदेश दिले गेलेत. आठ एकरपेक्षा जास्त जागेतील बांधकामात अनेक नियम तोडण्यात आल्याचं अहवालात म्हटलंय. भाजपनं दिल्लीतील सहा फ्लॅग रोड इथे बांधलेल्या सीएम हाऊसला शीशमहल म्हटलंय. हे दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान आहे, जिथं दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस पर्यंत राहत होते. अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाच्या नूतनीकरणासाठी पंचेचाळीस कोटी रुपये खर्च केल्याचा भाजपने आरोप केलाय. दरम्यान याच सगळ्या प्रकरणाची आता चौकशी होणार आहे.